एक होतं गाव. त्या गावात एक म्हातारी राहत होती. त्या म्हातारीचं गावातच एक छोटंसं घर होतं. म्हातारी एकटीच राहत होती. म्हातारीला होती एक लेक. तिचं लग्न झालं होतं आणि ती जंगलाच्या पलीकडील गावात राहत होती. एका दिवशी म्हातारीला लेकीची खूप आठवण येत होती. ती काठी टेकत टेकत आपल्या मुलीकडे जायला निघाली. पण त्यासाठी तिला जंगलातून जावं लागणार होतं. जाताना वाटेत तिला एक कोल्हा भेटला. कोल्हा म्हणाला, म्हातारे म्हातारे, मी तुला खाणार. म्हातारी म्हणाली, नको रे बाबा, मला खाऊ नको. मला आत्ता खाऊन तुझं काही पोट भरणार नाही. माझ्यात आत्ता फक्त हाडच उरली आहेत. मी माझ्या मुलीकडे जातेय. तिला भेटून जाडजूड झाल्यावर परत येईन, तेव्हा तू मला खा. कोल्ह्याने म्हातारीचं म्हणणं ऐकलं आणि तिला जाऊ दिलं. पुढे गेल्यावर म्हातारीला एक वाघ भेटला. वाघ म्हणाला, म्हातारे म्हातारे, मी तुला खाणार. म्हातारी म्हणाली, नको रे बाबा, मला खाऊ नको. मला आत्ता खाऊन तुझं काही पोट भरणार नाही. माझ्यात आत्ता फक्त हाडच उरली आहेत. मी माझ्या मुलीकडे जातीये. तिला भेटून जाडजूड झाल्यावर परत येईन, तेव्हा तू मला खा. वाघानेही तिचं म्हणणं ऐकलं आणि तिला जाऊ दिलं. अशाच प्रकारे पुढे गेल्यावर म्हातारीला सिंह भेटला. सिंह म्हणाला, म्हातारे म्हातारे, खाऊ का तुला? म्हातारी म्हणाली, नको रे बाबा, मला खाऊ नको. मला आत्ता खाऊन तुझं काय पोट भरणार नाही. माझ्यात आत्ता फक्त हाडच उरलीयेत. मी माझ्या मुलीकडे जातीये. तिला भेटून जाडजूड झाल्यावर परत येईन, तेव्हा तू मला खा. म्हातारी आपल्या मुलीच्या घरी पोहोचली. तिथे ती खूप दिवस राहिली. भरपूर खाल्लं, प्यायलं आणि जाडजूड झाली. आता तिला घरी परतायची काळजी वाटू लागली. तिला आठवलं की वाटेत कोल्हा, वाघ आणि सिंह भेटले होते, म्हणून ती उदास दिसू लागली. हे मुलीच्या लक्षात आलं. मुलगी म्हणाली, काय झालं गं आई? तुझी तब्येत बरी आहे का? तू खूप उदास दिसतीयस. मग म्हातारीने जंगलातील सगळी हकीकत सांगितली. मुलीला पण काळजी वाटली. ती म्हणाली, एक मोठा भोपळा आण. भोपळा आणल्यावर म्हातारीने आतून तो रिकामा केला आणि स्वतः आत बसली. आतून ती म्हणू लागली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
भोपळा टुणूक टुणूक करत उड्या मारत निघाला. वाटेत तिला सिंह भेटला. सिंह म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, तू म्हातारीला बघितलेस का? आत बसलेली म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळा टुणूक टुणूक. भोपळा पुढे सरकला. पुढे भेटला वाघ. वाघ म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, म्हातारी दिसली का? आत बसलेली म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल र भोपळ्या टुणूक टुणूक. भोपळा पुढे निघाला. आत्ता भेटला कोल्हा. कोल्हा म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, तू म्हातारीला बघितलंस का? आत बसलेली म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. भोपळा टुणूक टुणूक करत म्हातारीच्या घरापर्यंत पोहोचला. म्हातारी भोपळ्यातून बाहेर आली आणि सुखरूप घरी पोहोचली. तिची युक्ती कामाला आली.